नमस्कार मित्रांनो, जय शंकर. तर आज आहे आईंचा बड्डे, म्हणजे मानसीच्या आईंचा, म्हणजेच आईंचा बड्डे आहे. तर आईंसाठी एक छोटंसं सरप्राईज आम्ही ठरवलं आहे, तयार केलं आहे मी आणि मानसीने. तर मानसी तिकडंच आहे ऑलरेडी, मी आत्ता निघालो आहे इकडनं आणि सरप्राईज पण मी घेतलेलं आहे. आणि आईंसाठी एक छोटंसं आपलं आपल्यातर्फे काहीतरी एक छोटंसं गिफ्ट. तने नमस्कार.
यो.
कुठं चाललोय आपण?
बेबी.
पिटाऊन बेबी.
या ब्रो.
कुठे चाललोय आपण?
म्हणशील तिथं घेतात.
<laughs> चला तर निघूयात आता. केक घेतलाय आणि हे घेतलंय आणि अजून काय आहे, आणि आहे हॅपी बर्थडेचं. आणि हे कुठे आहे रे? अरे फुगे कुठे गेले? हा, आणि हे काय फुगे पण घेतले त्यांना. आता आम्ही सजावट करतोय मस्तपैकी आईंसाठी थोडंसं सरप्राईज. चला घेऊ आता फुगे फुगून. फुगे फुगवण्याचं काम चालू आहे आमचं आता. फुगे फुगवतोय आम्ही मस्तपैकी. तो बघा माझा मित्र माग बघा, त्याच्या आईचं याडपट. त्याला म्हणतोय गाडीत फुगव, गाडीत फुगव, तर बाहेर थांबलंय फार.
6.5 hours later.
पिली बघ हिची. आम्ही मोठी झालो आता, ही राहिली आहे.
हे इकडनं.
इकडे ये, इकडनं एक.
हे मोठं नाही.
मोठं कसलं आहे तेव्हा, छोटस.
दरवाजा उघडा.
गाडी बिडी माझ्या नावावर केली.
हा, तुमच्या नावावर केली.
का तुला इकडे ये, इकडे.
करू का स्टार्ट? हे स्टार्ट.
चालू ठेवू की उघडा.
उघड.
हा.
लॉक केली काय बाबा?
एका साईडला थांबा.
ते हे झाले हो बाबा. धर.
थांबा एक मिनिट थांबा.
Five star.
2 दिवस फुटलाय ते.
हा, जाऊ द्या, फुटू द्या.
पाठाण गेल्या.
नाही जातो नका.
खत्म.
तुझं काय सरप्राईज आहे काय?
कापू का?
थांब.
थांबा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
घे.
आता काय काय खरं नाही बाबा,
कोण?
त्यांना पण
काय नाही, छोटस आहे लय, बारीक आहे,
है ना?
बारीक सारीक.
जास्त मोठं नाही. एकदम आपलं बारीक सारीक.
तुम्ही नाही ठरवलं मला बघ.
काढला.
लवकर.
थोडासा
दे, खोल इथंच.
ते हे प्रेम आहे राधाकृष्ण.
ठरवलं मला तुमचे.
राधाकृष्णाची.
अहो
आणि जरा हसत हसत घ्या, आधी चिडचिड करू नको कशा.
एक
आवडला का?
कसं वाटतंय?
गार गार.
मस्त आहे. काय अग.
नशीब बडबडली नाही.
चल फोटो काढू आता.
तर आता सरप्राईज देऊन झालेलं आहे आणि दयाचं चाललंय, काय चाललंय?
सेटिंग सेटिंग मोबाईलची.
सगळं ह्या फोनमधलं त्या फोनमध्ये घेणं.
सेविंग्स लावून
असा होता एवढा मोठा त्यावेळेस.
आता थोडासा बारका झाला.
पप्पांना असं वाटायचं मोठा फोन म्हणजे चांगला फोन, म्हणून हा घेतला होता. आणि तो आता प्रॉब्लेम करत होता.
बाबड्या, आपण मोठाच आहे.
पण एवढा नाही आहे ना.
हे बघ की.
बघ की कुठं चाललाय, एवढा नाही आहे. हा, सो हा तेवढाच आहे. <laughs> ओके, सो तो त्यावेळेस घेतलेला, खूप वर्ष झाले कमीत कमी. मम्मी, कधी घेतलेला? आपण मुंबईला राहिला होतो तेव्हा ना? किती वर्ष झाले असतील?
त्या कारणामुळे यांनी नवीन घेतलेला आहे.
किती वर्ष? 5-6 वर्ष झाले. आणि मम्मीचं चाललंय जेवण बनवणं. मम्मी, कसं वाटलं तुला? कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
गालातल्या गालात एवढी हसते, एक्सप्लेन कर. हा, ओके. हे कालवण मी बनवलंय चिकनचं. वाम बनवलेली ती पप्पा घेऊन गेले. आता मम्मी चपात्या बनवते, जे की मला येत नाही अजून गोल लाटता. बाकी सगळं येतं, पीठ मळता येतं, भाजता येतात, पण गोल आकार काही येत नाही. ते मम्मी करणार आहे. मम्मी, बघ तर एकदा, लाजू नको. कशी आहे मम्मी माझी, सांगा मला कमेंटमध्ये. मम्मी दिसते की बहीण दिसते? मम्मी, तुझ्यापेक्षा तुझ्या पट्ट्यात जास्त दिसतात.
मग तू दाखवून.
ओके, सो हिला पाटणीला प्रॉब्लेम आहे, मणक्यात 3 गॅप आहे, त्याच्यासाठी डॉक्टर चालू आहे आणि त्या पट्ट्या आहेत त्या. आणि हे माझं छोटंसं घर आहे, असं खूप साधं सिंपल.
एक काम कर मानसी,
काय?
हो, त्यांना दिसू द्या की.
नको नको.
कसलं नाचतंय?
कसलं नाचतंय?
तिकडे होतं काय पहिले?
कुठं?
ते नाचायला तिकडे का? हा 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 हा, मस्त चिकन केलंय माणसाने आज. आज फुल ताव मारणार आहे. शेट पण बसलेत. शेट चालू करताय?
या bro.
Oh my god, very much English. हा हो.
Magarpatta boy.
चला चालू करूयात आता. आळणी पाणी पण येतंय मस्तपैकी, एक वाटी आळणी पाणी, मस्त चिकन चपाती.
कसं झालंय?
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा.
काय रे?
तन्मय भाऊजी, कसं झालंय? तोंडाने सांगा की मी केलंय.
Down baby.
आणि आळणी पाणी?
सेम.
बरोबर आहे. हा.
येतं ना जेवण बनवता मला?
नहीं.
येतंय येतंय, जमतंय, छान जमतंय.
<laughs> बाय किती खुशीने केलं. मगाशी व्हिडिओ द्यायला लाजत होती.
कारण मी अंधारात आहे ना, एवढं दिसत नाही क्लिअर.
पप्पा अंधारात नाही दिसते, तू दिसते ना मम्मी?
नाही, छान दिसतंय, सगळं व्यवस्थित दिसतंय.
आजी बाय.
आवाज जोरात हसा.
Bye bye.
<laughs>
निघा.
आई आई.
आता बाय म्हणलं कर आता.
बाय कर की आईना.
आई चालले.
आईचा बाय करा रे, ये म्हणते ती.
आईने मगाशी मुका घेतलेला तेव्हा व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता.
हा ना, राहिला तो, जाऊ दे आता काय.
चला चालले.
बाय.
सांभाळून गेल्यावर फोन कर.
बना टाटा. यायचं तुला, चल ये ये, चल ये, चल ये वर ये, चल बस.
मी जाते मग, तू जा चल.
गारच्याला घेऊनच जा माशी.
<laughs> कुठं नेऊ तुला बाना?
चला.
चल मी चालले. मी चालले, तू बस. टाटा.
टाटा बानी.
गेला बनून.
बानी टाटा.
बाय कर, बाय कर.
ए बनू टाटा टाटा.
नाही जायचं आपल्याला.